मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापूर येथे व्हावे, ॲडव्होकेट प्रमोद पाटील. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापूर येथे व्हावे अशा स्वरूपाची मागणी महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवावी अशा स्वरूपाचे निवेदन नायब तहसीलदार कुलकर्णी यांना कडेगाव तालुका वकील संघटनेमार्फत देण्यात आले आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांसाठी कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावे अशी मागणी गेले अडतीस वर्षापासून सहा जिल्ह्यातील वकील, पक्षकार, सर्वसामान्य जनता करीत आहे. कोल्हापूर येथे खंडपीठ झाले तर मुंबईला जाण्यासाठी लागणारा लोकांचा वेळ, पैसा वाचणार आहे. आतापर्यंत अनेक वेळा आंदोलने झाली आहेत. इथून पुढे सुद्धा आम्ही आंदोलन उपोषण करणार आहोत. त्यामुळे आमच्या मागणीचा गांभीर्याने विचार व्हावा आणि आमची मागणी कडेगाव तालुका प्रांताधिकारी तसेच जिल्हाधिकारी सांगली यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाकडे पाठवावी. या सहा जिल्ह्यात अडुसष्ट तालुके असून सर्वांनी एकमुखाने खंडपीठ व्हावी अशी मागणी केली आहे. यावेळी कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद पाटील, सचिव advocate Pramod Pawar, advocate Ashraf Inamdar, advocate Sharad More, advocate Amol Mohite, advocate Archana Jagdale, advocate Sharad Suryavanshi, advocate Chaitanya Yadav, advocate Jayraj Mali, advocate Mohsin Mulani, advocate Rinaz Nadab, advocate Manasvi Patil व इतर वकील हजर होते.